त्यात हे सोनं म्हटलं तर आई बहिणी लोकांना काय थोडं डाऊन झाल्यामुळे जरा हसवतो, हसून कथेकडे जा. आई बहिणी लोक सोनं म्हणजे लई माया, बरोबर आहे ना? म्हणून पंच्याहत्तर हजार झालं काय पासष्ट आहे माहिती नाही मला. आम्ही कधी दुकानला जातो खरं सोनं आणायला नाही, आशीर्वाद द्यायला, भक्त लोकांचे दुकान आहे. एक मोठी घरात ते नवऱ्याला दररोज म्हणत होती, काय म्हणून, तीस वर्ष झालं लग्न करून, आमच्यासाठी काय आहे, आमच्यासाठी काय आहे? म्हटलं मीच आहे की, म्हटलं सव्वा सहा फूट आहे आणि आयुष्यभर सांभाळतो, सेवेलाच उभारलंय. म्हटले तुमच्या पाठीमाग बॉडी गार्ड होऊन आम्ही उभारलंय. चार लोकांच्यात येणार जाणार, बसणं उठणं, लग्न मुहूर्त, पाहुणे पै, मोठ्या घरातले लोकांना काय आम्ही सांगायचं, चार लोकां व्यवस्थित राहील. अगं तू काय म्हणतो, तुझे मंत्रच कळत नाही मला. हळूहळू हळू हे साडी घेऊन असं गुंडाळ गुंडाळ म्हटली, सोनं पाहिजे म्हटली. बोला आणि मोत होई म्हणा हाकली, सोनं पाहिजे. नवरा म्हटला सोनं पाहिजे म्हटलं तर किती पाहिजे? बायको म्हटली मी गळ्यात घातलं तर मी वाकायला पाहिजे. तेव्हा नवरा म्हटलं तीस वर्ष संसारमध्ये मी किती बोललो तर मी तू वाकली नाही तर सोन्याला वाकणार आहे, सोन्याला वाकणार आहे. मी वाकायला पाहिजे तेवढं सोनं ना. कोळलं बघबेक, बरोबर आहे ना? कोळलं बघबेक मराठीमध्ये काय म्हणतात? मान तुटायला नको, वाकायला पाहिजे. आणि मला काय म्हणायचं, मान वाकण्यासारखी बाई नव्हती. रिक्षामध्ये वगैरे बसवलं तर पुढचं चाक वरनं जायला पाहिजे, दोन सोयाबीन पोते टाकल्यासारखं कधी वाकणार आहे बाई? ते म्हटलं हे बाईचं मान वाकणं एवढं सोनं काय मला द्यायचं होत नाही, आणि हे बाई काय ग बसत नाही. आणि बायका माणसं बी ते कधी काढतात माहिती आहे काय? फायलं जेव ताटात जेवण वाढायचं. कोण कोण हसायला लागले बघा, हे त्यातलंच कॅटेगरी नंबर थ्री मधलेच आहेत बघा सगळे. जेवण ताटात वाढायचं, बिचारा भाकरी मोडायचं अगोदर सुरू केलं, ते हात काय खायला लागले काय प्यायला त्याला काय कळतच नाही प्रश्न. तुमची बहीण तसं केली, तुमचा दादा तसं केलं, तुमची आई असं केली, अमुक झालं तमुक झालं, हे झालं, ते हू हू किती म्हणायचं प्रश्नच नाही. ताटात वाढूनच म्हणजे खरडा खायला आला काय भाजी खायला आला काय कळत नाही.
खरडा म्हणजे कळतंय ना, अशी खार. मी कुठं तर एक वेळ मला कोणतर नेले होते थोडे लोक असं प्रवचनामध्ये चांदणी भोजन करायचं म्हटले. काय म्हटले? चांदणी भोजन माहिती आहे? हा, चांदणी धाबा नव्हे. कुठल्या तरी गावात प्रवचन होतं, चांदणी भोजन करायचं म्हटले सर्वांनी. मी बी हो म्हटलो. चांद यायला पाहिजे की रात्री नऊ साडेनऊ ला सगळे डबे आणले, टेरिसवर मी बी बसलो होतो. मला मध्ये बसून सगळे वाढत होते. एक मावशी एवढं हिरवं चटणी वाढली, दुसरं मावशी एवढं हिरवं हरभरची भाजी वाढली. ह्यांच्याबरोबर बोलता बोलता ह्यांच्याबरोबर बोलता बोलता प्रश्नच नाहीये, हरभरे भाजीला हात घालायचं सोडून ते हिरवं चटणीला हात घातलो. उंडा जे तोंडात गेलं बघा, चांद सूर्यसारखा दिसायला लागला. त्या दिवसापासून मी चांदणी भोजन बंद केलं. कळलं मी काय म्हणतो? नवऱ्याला सारखं सांगत होते, नमगे नाही ती नमगे नाही त्यांना ना ना प्रश्न नाही. भंगार सोनं एवढं काय द्यायचं होत नाही. हे बाई गबस होत नव्हती, नमगे ना नमगे ना भांडी वगैरे क्वाट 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 ह्यो तेवढं द्यायचं होत नाही, खराब झाला. खरं ह्याचा एक सोनार मित्र होता, रामभाऊ सोनार म्हणून. दररोज त्याच्या दुकानात जाऊन बसणार आहे दुपारी. आज काय तर दुःख असलं तर तोंड चेहऱ्यावर जरा बदल असते. बस सावकार काही तब्येत बरोबर नाही, तीन महिने झाला बघतो गपच बसते, उठून जाते. काय झालंय, काय आतलं दुःख सांगा की थोडा मित्रांना. ते म्हटला घरात थोडं भांडण चालू आहे. का आमची ही काय झालं हिला, तुमच्या हिला काय झालं, सोनं पाहिजे झालं. अरे म्हटलं मित्र सोनार आहे, काळजी कशाला करायचं. तोळा दोन तोळा नव किती मग आमचे ही बघितले तुम्ही? म्हटलं बघितलंय, प्रश्नच नाही. त्याचे मान वाकायला पाहिजे. मी दहा वेळ शेत विकलं तर त्याचे मान वाकणारच नाही. ह्याचे मान वाकण्यासारखे एवढं कोड रे, दहा किलो आणला तरी मान वाकत नाही. आणि बाई सोडायला तयार नाही. जेवण वाढत असताना ते भाकणूक होते त्याची. सोनार मित्र काय म्हटलं माहिती आहे? सोनार मित्र काय म्हटलं माहिती आहे? अरे तू देणार तर किती देणार, वहिनीवर तुझं प्रेम आहे, प्रेम आहे म्हणून एवढं संसार केले, प्रेम आहे कर लई भांडखोर बाई आहे तर मी किती देणार. अरे त्याच्यावर जीव आहे म्हणून मी अकरा तोळं देतो. अकरा तोळ्यात कसं वागणार? अकरा तोळ तर देतोच ना.
ते म्हटलं अकरा नाही बारा घे. वाकणार कसं मान त्याचं? अरे दे म्हटलं, प्रश्नच नाही. बारा तोळं सोन्याचं पैसे दिला, पाच तोळ्याचं काय म्हणतात ते साखळी, पाच तोळ्याचा जाड साखळी केला, सात तोळा असा वितळून असा पत्रा केला. पत्रा म्हणजे कळतंय ना, त्याच्या आत एक वरुटा घातला. पूर्ण कल कळलं मी काय म्हणतो? त्यात आत एक वरुटा घातला, वर्ण पॅकिंग करून व्यवस्थित साखळी लावला. ते म्हैशी पडल्यानंतर गळ्यात बांधतात, त्याला काय म्हणतात? आ? लोळनाट. खुर्चीवरचे लोक हसायला लागले, म्हणजे ते कोण साधे नाही, सगळे भारीच आहेत. सॉरी हा, चेष्टा करतो बाबा तुम्हाला. लोळणा माहिती आहे काय? दोन किलो कागद मध्ये पॅकिंग करून आणले, वडा नव्हे. त्यातलं त्या ते महिला लोकांचं सांगू, एक ब्लाऊज पीस आणलं तर तालुक्यावर फिरतात दाखवायला. बरोबर आहे का? हो म्हणा की आज काय होच म्हणत नाही, मी जातो म्हणून. सकाळी उगाच मनीत तिंद जम्पर पीस तोंड होत. अहो अक्का, अहो सकाळी का आले? काल हे गेले होते, हे गणितलं आणले बघ, ते असं असं ब्लाऊज पीस बघितले, गबी बसत नाही. अहो कलर बरोबर नाही म्हटले, त्याच्या तोंडात माती टाकू म्हटली, पुढच्या घरला गेली. ते म्हटले अहो हे काय ग, टिकत नाही म्हणाला. दुसरी म्हणायला लागली मॅचिंग होत नाही म्हणाला. चौथी म्हणायला लागली असं सकाळीपासून संध्याकाळपासून सर्वांच्या घरात दाखवून दाखवून शिबी घालून लाल डोळे घेऊन ब्लाऊज यांचंच. तुमच्या गावात तसं कोण नाही. मी म्हणायला पाहिजे साडे दहा वाजता आमच्या जेवणाचे कार्यक्रम आहे. दोन किलो कागद मध्ये बांधून आणला, भजी नव्हे. मग नंतर काय, घरात आले आले सुरू केले, नमोती नाहीत नमगे नाहीत, आम्हाला काय, आमचे तोंड गेले, ए म्हणू नको. टेबलावर ठेवला, हे काय म्हटली, तेच मान वाकरे. कागद उघडून बघितली, कागद उघडून बघितली, घाबरून एक तांबे पाणीच पिली. सोनं आहे, सोनं आहे, जिल्ह्यात असलं कुठलं नाही, दाखवून येतो सगळ्यांना. जे हातात घेऊन बाहेर पडले देवाचे पालखीसारखं, पाणी घालत नव्हते, पाणी घालत नव्हते, आरती वाळत नव्हते, जायचं दाखवायचं. बरेच लोकांचे बायकांचे बीपी चढलं, काय केलं तरी ह्याच्या तोडीला आम्ही नाही.
सर्व करून संध्याकाळी आली. नवरा म्हटलं उद्या पुरणपोळी जेवण आणि आमरस पापड तूप आमटी येळवण्याचे शंभर माझे मित्र येणार आहेत आणि ते गळ्यात घालून तू व्यवस्थित ते साडी चांगली नेसून गळ्यात घालून तू जेवण वाढायला पाहिजे. रात्रभर झोप नाही का? गावात एवढंच ऍडव्हर्टाइजमेंट झालं होतं. पंचवीस गावातले ह्यांचे मित्र येतात, त्यांच्या त्यांच्या गावाला आमचे ऍडव्हर्टाइजमेंट जात आहे. हिरवं साडी नेसून पुरणपोळी तयार करून असं गळ्यात सोडून उभारले होते. नमस्कार. जरा नाकात बोलवत होते, नमस्कार. कधी तर आठवण येणार की माणसं. नमस्कार म्हणून उभारले, असे उभारले होते. आणि ते गळ्यात कसं होतं माहितीये काय? अलाराम घड्याळचा चमचा हलतय की. हे मित्रांना सांगितलं होतं, नुसतं ते बाईला पळवा पळवी करायचं. म्हणजे मराठी बरोबर आहे ना? सेल्फ सर्व्हिस म्हणजे एकटीच वाढत होती, सगळ्या पंक्तीला बसले होते आणि मान खाली घालून पोळी वाढायला पाहिजे की मान वाकून वाढत असताना ते हलत होत. असं हे करत असताना हलत होतं. किती वाकून उभारणार? वाढून उभारला की दंड दिशी मारणार. आई बाई, आई बाई म्हणणार. पल्लीकडे पापड पापड म्हणणार, तिथं पळत पळत जात होती, वाकून वाढणार आणि दंड दिशी मारणार. इकडं वाला ह्यो आमटी म्हटला, तिकडे तो पापड म्हटला, पोळी तूप पोळी तूप पोळी तूप. वहिनी उठणं बसणं उठणं बसणं, थांब थांब थांब. तुमच्या गावात असं कोण नाही. कसं दंड दंड बसत होतं बघा. हे बसून टाळ्या वाजवत होते, हे पोळ्या खालच नाही. तीन वर्ष आमचा जीव खाला रे देवा, बसू देता ना काय. सगळं हाडं मोडले होते, हाडं मोडले होते. आता ऑर्थोपेडिकडे न्यायचं होतं. होय ग काशी म्हटलं, सगळे गेले, सगळे गेले काशी. होय काय म्हणा, कसं वाटलं गळ्यातलं? लई भारी. हे तर जन्मात भेटलंय, पुढच्या जन्मात भेटू नको मनात म्हटला. एवढं हसलं आता का हसवायचं, थोडा रडायचं आता.